हॅलो, मी सुरेखा आणि माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग झाल्यावर शोल्डर कसे आपल्याला उतरते आणि आर्मोलमध्ये चुन्या कशा पाहिजे येतात ती सगळं सविस्तर व्यवस्थित मी इथं सांगितलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. त्या सर्वात आधी आपल्याला इथं ब्लाऊजची मापं काढून बघणार आहोत. तर पूर्ण उंची बघितलं मी, बॅक साईडनं मी उंची बघते, तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर मी इथं मागचा गळा पण बघितलं. पूर्ण उंची आहे इथं 14.5 आणि मागचा गळा आहे इथं 8.5. त्याच्यानंतर मी इथं आर्मोल बघून घेते. आर्मोल 6 इंचवर आहे, तुम्ही इथं बघू शकता. आर्मोलची इथं आर्मोल पण बघून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं एका बाजूनच, मागच्या बाजूनच मी पूर्ण इथं बघून मापं बघून घ्यायला लागले. तर इथं 38 साईजचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. इथं 9.5 छातीचा भाग येतो. तर खूप मोठा साईज आहे. कशा पद्धतीने मी शोल्डर, आर्मोल सगळं व्यवस्थित कशा पद्धतीने घ्यायचं कटिंगच्या वेळेला ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. शोल्डरसुद्धा इथं चेक करून घेते. शोल्डर इथं तुम्ही बघू शकता 10 इंच आहे. 10चा निम्मा भाग करून घ्यायचा इथं आपल्याला कटिंगच्या वेळेला. तर इथं 5 इंच येतो. तर गळा रुंदी आपल्या हिशोबाने टाकायचा असतो, कारण शोल्डर उतरत नाही. डीप नेक असल्यावर कशा पद्धतीने कटिंग करायची ते पूर्णपणे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आता इथं पुढचा गळा किती आहे ते बघून घेते मी. 6.5 पुढचा गळा रेडी आहे आणि क्रॉसपट्टी पण इथं बघून घेते. अशा पद्धतीने मी जुना ब्लाऊजवर माप बघून घेतलं. आता मी इथं कटिंग दाखवते तुम्हाला. 2 पीस आहे ती, 2 ब्लाऊज एकच कस्टमरचे एकच साईजाचे आहे ते, त्यामुळं मी दोन्ही पण इथं एकदाच कटिंग करणार आहे. तसं इथं 4 दिलेत ब्लाऊज मला, पण ही अर्जंट आहे ती, त्यामुळं इथं अर्जंट 2 असलेली मी इथं अगोदर कटिंग करून घेते. पुन्हा मी 2 कट करून स्टिच करणार आहे. तर चला इथं दोन्ही पण असं व्यवस्थित आतरून घेतलेलं आहे. अस्तरची घडी इथं व्यवस्थित हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी इथं इस्त्री करून घेते. कॉटनचा अस्तर आहे त्यामुळे इथं इस्त्री करून घेते. त्याच्यानंतर मी कटिंग करून घेते. कटिंग करता वेळे काय काय चेंजेस करायचं ते सविस्तर सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि व्हिडिओ पहिल्यांदाच बघितला असला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर 14.5 रेडी आहे. 1 इंच प्लस करून मी इथं 15.5वर उंची टाकते. 1 इंच इथं वरच्या बाजूला शोल्डरमध्ये आणि खालच्या बाजूला अर्धा इंच 1 इंच प्लस करून घेतलं मी, तुम्ही बघू शकता इथं. आणि अशा प्रमाणाने मी इथं 15.5वर उंची टाकून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर मी इथं खालच्याकडनं सरळ लाईन आखून घेते, त्याच्यानंतर उंची टाकून घेते, <clears throat> कारण खालचा कपडा वर खाली आहे इथं, त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा इथं उंची टाकून बघून घेतलं. त्याच्यानंतर शोल्डर घेणार आहे मी इथं. शोल्डर बघा इथं शोल्डर उतरते म्हटल्यावर खूप कमीत कमी शोल्डर घ्यायचा असतो. गळा रुंदी आपल्याला जास्त टाकायची नसते शोल्डर उतरते असेल तर गळ्याची रुंदी आपल्याला कमीत कमी म्हणजे 2, 1.75 किंवा 2.25 अशा प्रमाणाने गळ्याची रुंदी टाकायची असते. तर शोल्डर घेतलेला आहे 5 इंच आणि आर्मोल इथं मी 6 इंच घेते. तर अशा प्रमाणाने घेऊन त्याच्यानंतर इथं छातीचा चौथा भाग पुढं 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन, तुम्ही इथं 1.5 किंवा 2 सुद्धा घेऊ शकता एक्स्ट्रा मार्जिन तुमच्या आवडीप्रमाणाने. आता इथं आर्मोल शेप द्यायसाठी मी 1.25 इंचवर खून केलं कोपऱ्यामध्ये, इथं तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रमाणाने शेप देऊन घेते, आर्मोलचा असं गोल शेप देऊन घेते. आता इथं आर्मोलचा घेर किती आहे मोजून बघणार आहे मी. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मी कमरेचा घेर मोजली नव्हती मगाशी, तर इथं पुन्हा एकदा बघून घेते. आणि कमरेचं खालच्या कडेला इथं कमरेचा चौथा भाग, त्याच्यानंतर मी 1 इंच प्लस करून घेणार आहे खालच्या कडेला मागच्या टक्ससाठी म्हणून. अशा प्रमाणाने आपल्याला कशासाठी लागतंय ते इथं बघून आपल्याला कटिंग करून घ्यायचा असतो. तर इथं वरनं शोल्डर अर्धा इंच जोडायसाठी ठेवला आणि पूर्ण इथं मोजून घेर बघून घेते मी. तर इथं 8.75 इंच आलेलं आहे. हे सुद्धा इथं मापाला दिलेलं ब्लाऊजचं सुद्धा इथं मोजून बघते मी, तर आपल्याला इथं कळून जाईल बरोबर आलं आहे का नाही म्हणून आर्मोलचा घेर. तर इथं एकदम परफेक्ट आलेला आहे. तुम्हाला दिसलं नाही तर इथं मी अजून एकदा मोजून दाखवते. इथं तुम्ही बघू शकता. अशा प्रमाणाने चेक करा, कटिंगच्या वेळेला चेक केलेलं चांगला असतो. कमी जास्ती झाल्यावर इथं करून घ्यायचं पडतो. तर इथं माझं बरोबर आलेलं आहे. तर आता इथं कटिंग करून घेते मी. कटिंग खालच्याकडनं सुरुवात केलं कटिंग करायला, इथं तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने. आता अशा प्रमाणाने कट करून घेते मी. तर इथं कटिंग झालेलं आहे मागच्या बाजूची. आपल्याला आता पुढचा भाग आणि बाही कटिंग करायचं आहे. तर अशा प्रमाणाने जर तुम्ही कमीत कमी शोल्डर ठेवून, आता इथं काय काय माणसं 5.5-6 इंच शोल्डर घेते ती, गळा रुंदी घेते ती, 2.5 2.75 3 तेव्हा मग आपल्याला इथं शोल्डर उतरतोय. त्यासाठी मी इथं 2 इंचच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं अजिबात शोल्डर उतरत नाही. अशा प्रमाणाने जर तुम्ही गळा रुंदी ठेवून कटिंग करून ब्लाऊज स्टिचिंग करून बघा, नक्की ब्लाऊज कसा बसता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मागच्या बाजूचा टक्ससुद्धा आखून घेतले मी, दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच घेतलं आणि उंची मी इथं टक्सची 4 इंच ठेवलेले आहे. तुम्ही हवे असलं तर 3.5 4 ठेवू शकता. तर उंची भरपूर आहे ब्लाऊजची, 14.5 रेडी आहे, त्यामुळे मी इथं 4 इंचचा टक्स रेडी केलेला आहे. तर आता बाहीसाठी मी इथं कटिंग करून ठेवून घेते. बाहीसाठी इथं कापड कटिंग करून ठेवते, त्याच्यानंतर मी पुढच्या बाजूची कटिंग करणार आहे. तर अशा प्रमाणाने उंची बाहीची 5 इंच रेडी आहे, तर इथं 6 इंच घेते मी, तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने. आणि सरळ लाईन आखून इथं कटिंग करून घेते, कारण इथं पुढच्या बाजूला मला जोड द्यायला लागतं, एवढ्यात मला बाहीची कटिंग पुरणार नाही, त्यामुळं मी इथं अशा प्रमाणाने कटिंग करून घेतलं आणि इथं समोर मी जोड देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर मी बाही कटिंग करून घेणार आहे, तरच तुम्हाला समजेल. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायसाठी मी जोड देऊनच इथं कटिंग करून दाखवणार आहे बाहीचीसुद्धा, कारण मी असंच कट करून त्याच्यानंतर जोडून घेतलं असतं, पण आता इथं तुम्हाला दाखवायसाठी मी इथं जोडून घेऊन कटिंग करून दाखवते, तरच तुम्हाला लक्षात येईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. तुम्हाला कोणत्याही ब्लाऊजची कटिंग हवी असले तर नक्की कमेंट करा, मी त्या कमेंट अनुसार कटिंग तुम्हाला करून अपलोड करीन माझ्या चॅनलवर. तर अशा प्रमाणाने मी खालच्या कडेला पुढच्या बाजूला बघा मी 1 इंच इथं एक्स्ट्रा घेते खालच्या कडेला. तर माझ्याकडनं इथं 1.25 झालं होतं, तर मी इथं कमी करून घेतलं, 1 इंच पुरतोय, त्यासाठी मी बरोबर 1 इंच घेतलं. आणि गळा रुंदी मी मागच्या बाजूला किती घेतलं आहे तेवढंच घेतलं, तुम्ही बघू शकता इथं. आणि जसं मागच्या बाजूचं पार्ट कसं होतं तेच इथं ठेवून मी आखून घेतलं आहे, फक्त खालच्या बाजूला मी 1 इंच वाढून घेतलं आहे, कारण इथं क्रॉसपट्टीला जोड द्यायला हवे असतो. 1 इंच पुढच्या बाजूला कंपल्सरी आपल्याला जास्त घ्यायचा असतो. आणि खालच्या बाजूला मी गळा रुंदी जास्त घेते बरं का. मागच्या बाजूला मी 3 इंच घेतलं होतं खालच्या कडेला आणि पुढच्या बाजूला मी इथं 2.5 इंच घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला अजून रुंदी जास्त पाहिजे असले तर तुम्ही वाढवू शकता खालच्या कडेला, पण वरच्या कडेला मी 2च इंच रुंदी घेतलं आहे गळ्याची, तरच इथं शोल्डर उतरत नाही अजिबात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा.
तर इथं पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने मी शोल्डर चेक केलं बरोबर आहे का म्हणून, नाहीतर इथं कमी जास्ती होऊ शकतं. त्याच्यानंतर मी इथं क्रॉसपट्टी आखून घेणार आहे. क्रॉसपट्टीला मी 2-2 इंच दोन्ही साईडला मार्किंग केलं. त्याच्यानंतर मी इथं 1 इंच वरच्या बाजूला आखून घेऊन अशा पद्धतीने इथं क्रॉसपट्टीचं किंवा बेल्ट पट्टी म्हणतो आपण ती इथं आखून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथं टक्ससाठी मी 1 इंच ऑलरेडी वाढून घेतलेला आहे मागच्या टक्ससाठी. इथं अजून एकदा 1 इंच घेते मी, 2 इंचचा टक्स इथं रेडी होईल आपला पुढच्या बाजूचा. आणि वरच्या बाजूला अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. इथंसुद्धा आर्मोल्सपाशीसुद्धा इथं टक्स येतोय, त्यासाठी इथं वाढून घेतलेला आहे अर्धा इंच वरच्या बाजूला. त्याच्यानंतर इथं पूर्णपणे आखून झालेलं आहे पुढच्या बाजूचे पण इथं कटिंग करून घेते मी पूर्ण. इथं बघू शकता इथं कटिंग झालेलं आहे अशा प्रमाणाने. आता दोन्ही व्हाईट कलर अस्तर आणि पिंक कलरचा अस्तर इथं दोन्ही पण इथं अस्तरची कटिंग झालेली आहेत. बाहीची कटिंग आहे, बाहीची कटिंगसुद्धा इथं दाखवते मी. बाही कशी कटिंग करायचं पूर्ण सविस्तर दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा आणि माझे व्हिडिओ कसं वाटते ते नक्की मला कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. चला इथं आपल्याला बाहीची कटिंग आहे, आता बाहीची कटिंगसुद्धा इथं दाखवते मी. बाहीची कटिंग झाल्यानंतर मी मेन फॅब्रिकची कटिंगसुद्धा इथं तुम्हाला कशा पद्धतीने कापडवर ॲडजस्ट करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. व्हिडिओ जरा मोठा आहे तर तुमचा कामाचा आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर आपल्याला छातीचा चौथा भागाची रुंदी घेते मी बाहीसाठी म्हणून, पुरते बरोबर होते बाहीची रुंदी तुम्ही छातीचा चौथा भाग घेऊन कटिंग करून बघा. नाही पुरले असले तर तुम्हाला एक इंच किंवा अर्धा इंच जास्ती पण घेऊ शकता. तर त्याच्यात तिथं 1.5 इंच आतल्या बाजूने घेतलं मी, तुम्ही बघू शकता इथं 9 इंच आपल्या आर्मोलचा घेर 9 इंच आलं होतं, 8.75, तर इथं बरोबर बाही पुरणार आहे. अशा पद्धतीने मी चेक करून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं बाहीचासुद्धा आकार देऊन घेते, तुम्ही बघू शकता. आता दंडघेर आपलं किती असतं, दंडघेर बघून इथं मी दंडघेरचा पण इथं टाकणार आहे. तर दंडघेर आहे 6.5 इंच, त्याच्या पुढं 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन. आपण एक्स्ट्रा मार्जिन किती ब्लाऊजमध्ये घेतलेलं असतं तेवढंच इथं आपल्याला बाहीला पण घ्यायचा असतो. 2 इंच जर घेतलेला असलं तर 2 इंच घेत असते मी. तर मी इथं 1.5 इंच घेतलेलं आहे सगळ्याकडं, त्यासाठी इथं सुद्धा 1.5 इंच घेतलं. तर इथं बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे अस्तरवरची. आता आपल्याला मेन फॅब्रिकची कटिंग करायची आहे. तर इथं ह्याचीसुद्धा बाही कटिंग करून घेतलं मी. तर चला आता आपल्याला मेन फॅब्रिकवर कटिंग करायचं आहे. तर सर्वात अगोदर ही व्हाईट कलरचं मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. अशा प्रमाणाने कशा प्रमाणाने आपण इथं अस्तर कटिंग केलेलं कशा प्रमाणाने ठेवायचं आहे ते इथं दाखवायला लागले, ते सुद्धा बघून घ्या. तर अशा प्रमाणाने मागच्या बाजूचं ॲडजस्ट केलं, त्याच्यानंतर पुढच्या बाजूचं. आता बाही कुठे बसते बघते आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टीसुद्धा इथं ठेवून घेते मी अशा प्रमाणाने. आता अशा प्रमाणाने ठेवलेलं आहे. तर इथं कटिंग करून घेतलं मी ठेवून घेऊन. इथं तुम्ही बघू शकता पूर्णपणे गळ्याचं शेप कट केलेलं ते हुकायसाठी ठेवलं आहे मी. आणि इथं मागची पट्टी आणि बटन पट्टी पूर्णपणे इथं संपूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर दुसरा पण इथं कटिंगला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता मी अशा प्रमाणाने ठेवलं आणि कटिंग केलं. खूप सोपी पद्धत आहे माझी. जर तुम्ही व्हिडिओ शिकायची इच्छा असली तर माझे व्हिडिओ बघून तुम्ही नक्की घरी बसल्या बसल्या शिकू शकता. आपलं काम करून वेळ कवा भेटेल तेव्हा व्हिडिओ बघत बघत तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग नक्की शिका. स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिचिंग करू शकता. चला तर मग इथं कटिंग झालेलं आहे. अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.